कुठं घुसलाय काय माहित बाय.
काय ग, काय करू राहिले तुम्ही?
हा. हो, साप घुसलाय किचन मध्ये.
कुठं? अरे बापरे, अं, माऊली कुठे आहे?
माऊली पळाला.
मग तो कोणी पाहिला तो साप?
मीच पाहिला.
केवढा आहे?
मस्त मोठा आहे असा, इथून तो एवढा चांगला माहिती का.
यो बाबू, हा
मी तिकडून वावरातून येत होती भाजी घेऊन, तेव्हा पाहिला.
आयला आता रे त्या किचन मध्ये घुसलाय का?
किचन मध्ये बाय म्हणलं की वाटत ते पुढे जायला मला पाहू ना.
काय घाबरू नको, थांब मला पाहू दे. थांब बाबा.
जास्त लांब नका जाऊ, जास्त लांब नका जाऊ.
होय बाबू, हे दिसत तर नाही इथं कुठं.
अहो त्या फ्रीजच्या खाली घुसलाय.
फ्रीजच्या खाली?
हा, त्या साईडनी कोपऱ्यात
बाबो मला ब्या वाटत आहे.
काय पाहिले?
हे
नाग घुसलाय, नाग.
नाग.
हा ए बाई, ए इकडे
हा, एवढा फाण्या काढितोय, लय मोठा आहे.
काय झालं?
नाग घरात आहे, किचन मध्ये आहे.
लय मोठी कोण आहे बघ.
घरात आहे?
हा तू इथंच का उड्या मारून राहिली?
मला भीती वाटली ना.
हा इथं आम्हीच घाबरलोय.
तेव्हा तेव्हा ते दिसतो बा, त्या फ्रीज खाली शेपटी दिसते बस.
कुठं? शेपटी?
काय हो, काय झालं? कोण कोणाचा खून झाला? काय झालं? कुठं मारा झाल्या?
अहो खून बिन काय नाही झाला.
मग काय झालं?
किचन मध्ये ना नाग घुसलाय, नाग.
हो बाबू, ओ पोलीस इकडे तुम्ही, इकडे लवकर.
इकडे इकडे
ओ घाबरू नका. ओ इकडे इकडे लवकर, इकडे लवकर.
जा ना, त्याला काढा ना. ना मॅडम, जा ना मधी.
तुम्ही मला बोलवायच्या ऐवजी सर्प मित्राला बोलवायचं ना, मला कशाला बोलवलं?
सर्प मित्राला बोलून आणायचं, पोलीस मॅडमला कशाला घेऊन आला?
मी मला ते सुचलं ते मी केलं.
आता त्याला काय माहिती सर्पमित्र आणि ते.
बाई
बरं ओ मॅडम, तुम्ही घरामध्ये घुसा पटकन, पहा बा तेवढा तो नाग आहे तो बाहेर काढून द्या बा.
जा जा मध्ये जा, मध्ये जा.
जा.
ओ ओ
नाही नाही, तुम्ही जा,
मला कुठं वाल्या?
तुम्ही जा,
तुम्ही जा, आम्ही आम्हाला लय भीती वाटते.
जा ना मधी.
जा लवकर जा, हळू वर का, इकडं तिकडं पा, फ्रीज खाली.
या फ्रीज खाली घुसेले.
फ्रीज खाली.
हा पटकन.
ओ बापरे, दिसला वाटतं.
काय
एवढं मोठा नाग आहे.
हो ना बाबू.
तुम्ही तर सर्प मित्रालाच बोलवा, मी नाही काय करू शकत बाबा, मला जाऊ द्या.
ओ मॅडम, ओ मॅडम, सापाला बाहेर काढा तुम्ही.
ओ मी नाही काढत, तिथं माझी हालत खराब. मला
ओ तुम
तुमच्या पाया पडतंय, तेवढा साप काढा ना
काढा लवकर, आमच्या घरात लहान लहान पोर एक तर.
अहो तो फुसकारा मारून राहिला, लय
हा का?
मॅडम, काढा ना,
मोठा आहे.
हो.
काढा ना.
कोणी पोलीस बनवलं हो तुम्हाला? त्यात मग तुम्ही चला ना.
मग त्याला मारून तरी टाका,
अहो सापाला मारणं गुन्हा आहे, तो शेतकऱ्याचा मित्र असतो.
मग त्याला बाहेर काढा तरी तुम्ही एकदाच.
तुम्ही एक काम करा, तुम्ही त्या सर्प मित्राला फोन करा बरं पहिले, तोच काढून टाकल.
हं.
फोन करा, फोन करा.
तुम्ही एक काम करा, तुम्ही हळूहळू पुढं पा, दिसतोय का, दिसतोय का पहा बरं पटक्यान पुढं दिसतोय का नाही ना, पटकन पा.
हा.
बाबू पळा तुम्ही, पळा लवकर, पळा लवकर, पळा लवकर, तुम्ही पळा लवकर.